नमस्कार, कोरोचीतून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे कोरोची ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच डॉक्टर संतोष भोरे हे कोल्हापूर जिल्हाधिकारी यांच्या आदेशाप्रमाणे अपात्र झाल्याचे वृत्त काही दिवसांपूर्वी समोर आले होते. मात्र आता मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 14(1) व 16 अन्वये स्थगिती अर्जावरील निर्णय अतिरिक्त विभागीय पुणे यांच्या आदेशाने 22/3/2024 रोजी सुनावणी घेण्यात आली व 14/7/2024 पर्यंत सुनावणी नेमून आदेश पारित करण्यात आले. लोकनियुक्त सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांच्या स्थगिती निर्णयामुळे गावामध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. बघत रहा फक्त शिवराजी.